नमस्कार, आज तेजू विलेज किचनमध्ये बनत आहे ग्रेव्ही प्रिमिक्स, ज्यापासून 50 पेक्षाही जास्त भाज्या बनतील अगदी टेस्टी आणि सोप्या पद्धतीने. आतापर्यंत आपण 2 मिनिटात फक्त मॅगीच बनवून पाहिली आहे, मॅगीला सुद्धा वेळ लागतो, पण या ग्रेव्ही प्रिमिक्सपासून फक्त 2 मिनिटात कोणत्याही भाजीला ग्रेव्ही आणा आणि भाजी टेस्टी आणि लज्जतदार बनवा. तर चला मग वेळ न वाया घालवता या प्रिमिक्सला लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण एक वाटी घ्यायची आहे किंवा कप घ्यायचा आहे तो मेजरमेंटसाठी. तर इथे मी एक वाटी सिलेक्ट करून घेतली आहे. आता अशा प्रकारे एक खडे मसाल्याचं पाकिट घ्यायचं आहे. तुमच्याकडे अगदी इझिली किराणा दुकानात किंवा बाजारामध्ये अवेलेबल असेल आणि नसेलच तर तुम्ही बघू शकता डिशमध्ये मी काढून घेतलं आहे 2 ते 3 तेजपत्ता, त्यानंतर 1 ते 2 हिरवी विलायची आणि त्यानंतर क्रश केलेलं चक्रफूल, 2 ते 3 लवंग, 3 काळी मिरी, अर्धा चमच जिरे आणि 2 दालचिनीचे तुकडे. तर अशा प्रकारे तुम्ही खडे मसाले घेऊ शकतात. खडे मसाल्यांमुळे काय होतं की प्रीमिक्सला अतिशय छान चवसुद्धा येते आणि सुगंधसुद्धा येतो. तर दुसरीकडे गॅसवर आपण मीडियम फ्लेमवर कढई छान प्रकारे तापून घ्यायची आहे आणि ह्या कढईमध्ये 1 कप चणा डाळ टाकायची आहे, म्हणजेच हरभरा डाळ. आता ही डाळ आपण छान प्रकारे अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान प्रकारे सोनेरी रंग येईपर्यंत मस्त अशी परतून घ्यायची आहे. चणा डाळीमुळे त्वचा निरोगी राहते, त्याचप्रमाणे आपली जी रोगप्रतिकारशक्ती असते तीसुद्धा वाढते आणि जे रक्तातील जे साखरेचं प्रमाण असतं ते सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम चणा डाळ करते. तर बघू शकता तुम्ही चणा डाळ छान प्रकारे मस्त अशी सोनेरी रंग येईपर्यंत रोस्ट झालेली आहे आणि आता डिशमध्ये काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये 1 कप बाजरी घ्यायची आहे, जे रेग्युलर आपण भाकरीसाठी वापरतो ना तीच बाजरी. बाजरीमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं, ज्यामुळे दात आणि हाडं मजबूत बनतात. त्याचप्रमाणे ब्लड शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम बाजरी करत असते आणि आपले जे कोलेस्ट्रॉल असतं ते सुद्धा कमी करण्याचं काम बाजरी करत असते. बाजरीसुद्धा छान प्रकारे मस्त अशी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे आणि त्याच ताटामध्ये एका साईडला काढून घ्यायचे आहे. बाजरीमुळे अतिशय छान चव येते ह्या प्रीमिक्सला, त्यामुळे बाजरी नक्की टाका. जर तुमच्याकडे बाजरी नसेल तर ज्वारीसुद्धा तुम्ही टाकू शकतात. बाजरी छान परतली की त्याच ताटामध्ये एका साईडला काढून घ्यायचे आहे आणि त्याच कढईमध्ये 2 चमच गहू घ्यायचे आहे, जे रेग्युलर आपण चपातीसाठी वापरतो ना तेच गहू घ्यायचे आहेत. गहूसुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत मस्त असे परतून घ्या. गहूमध्ये खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन्स असतात. गहू खाल्ल्याने भूक कमी लागते आणि वजन कमी करण्यात सुद्धा मदत होते. तर तुम्ही बघू शकतात गहू छान प्रकारे अगदी जिऱ्यासारखे तडतडले की लगेच गहू त्याच ताटामध्ये एका साईडला काढून घ्यायचे आहेत. अतिशय मस्त असे गहू खरपूस भाजले गेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण घेणार आहोत तांदूळ.
तांदूळ हे पौष्टिक अन्न आहे, त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट असतात. तांदूळपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ आपल्या पचन संस्थेला अतिशय चांगले असतात, त्यापासून इम्युनिटी पॉवर वाढते, तसेच त्वचासुद्धा निरोगी राहते. आपण तांदळापासून वेगवेगळे टोनर बनवत असतो, त्याचप्रमाणे फेस पॅकसुद्धा बनवत असतो. आता तांदूळ अशा प्रकारे अगदी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अगदी लो टू मीडियम फ्लेमवर सर्व आपला जिन्नस खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम आपल्याला हाय अजिबात करायची नाही. सर्व जिन्नस आपल्याला लो टू मीडियमच फ्लेमवर अतिशय छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. परत त्याच कढईमध्ये 3 चम्मच अख्खे धने घ्यायचे आहेत. धनेसुद्धा मस्त असे सोनेरी रंग येईपर्यंत अगदी लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. धन्यांमुळे खूप जास्त प्रमाणात प्रीमिक्सला चवसुद्धा छान येते आणि सुवास तर अतिशय भारी येतो, त्यामुळे धने नक्कीच तुम्ही टाका. धने खाल्ल्यामुळे पचनशक्ती सुधारते, त्याचप्रमाणे वजनसुद्धा कमी होते आणि आपली जी इम्युनिटी पॉवर आहे तीसुद्धा वाढते. धनेसुद्धा त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याच कढईमध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते ना, ते खडे मसाले सर्व टाकून द्यायचे आहेत आणि फक्त इसेन्शियल ऑइल आपल्याला रिलीज करायचं आहे. खूप जास्त खरपूस भाजायचे नाही, फक्त गॅसच्या अगदी लो फ्लेमवर अगदी 40 ते 50 सेकंदासाठी हे खडे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. फक्त त्यांचं इसेन्शियल ऑइल जे असतं ते आपल्याला रिलीज करून घ्यायचं आहे. डायरेक्टली खूप जास्त काळपट किंवा खूप जास्त सोनेरी करायची गरज नाही. आता हे खडे मसालेसुद्धा आपण त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि खडे मसाले टाकल्यानं अतिशय छान प्रकारे या प्रीमिक्सला सुगंध येतो, सुवास येतो आणि टेस्ट अतिशय गजब येते. त्यामुळे तुम्ही खडे मसाले नक्कीच टाका. खडे मसालेसुद्धा आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये जिरे टाकणार आहोत. जिरेसुद्धा छान प्रकारे खरपूस होईपर्यंत परतून घ्या, खूप जास्त काळपट नका. तर गॅस आता ऑफ झालेला आहे. जी कढई आपली गरम आहे ना, त्याच कढईमध्ये जिरे छान प्रकारे खरपूस परतून घ्या, कारण जिरे लगेच परतलं जातं. जिऱ्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात पचनशक्ती सुधारण्याची शक्ती आहे. वजन कमी करण्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे, सर्वांनाच माहीत आहे आणि इम्युनिटी पॉवरसुद्धा वाढवण्याचं काम करतं. तर जिरेसुद्धा ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता आपण जेवढेही भाजलेले जिन्नस आहेत ते सर्व एका ताटामध्ये मी काढून घेतले आहे. ताटामधील सर्व जिन्नस अगदी थंडगार होऊ द्यायचे आहेत 4 ते 5 तासासाठी. 4 ते 5 तासानंतर अतिशय छान प्रकारे सर्व जिन्नस थंड झालेले आहेत. आता यामध्ये एक जिन्नस आपण ॲड करणार आहोत, ती म्हणजे करप. तर करप बनवायची कशी, कांदा घ्यायचा, कांदा अगदी बारीक असा स्लायसरसारखा कापून घ्यायचा आहे. कापल्यानंतर 2 दिवसामध्ये अगदी कडक उन्हामध्ये हा कांदा छान प्रकारे क्रिस्पी होईपर्यंत छान सुकवून घ्यायचा आहे आणि सुकल्यानंतर हा कांदा अतिशय छान कुरकुरीत बनतो. आणि इथे मी 1 कप हा कुरकुरीत कांद्याची करप घेतली आहे. ओला कांदा अजिबात टाकू नका जर तुमच्याकडे करप नसेल तर, करप असेल तरच घ्या, करप नसेल तर ओला कांदा अजिबात टाकू नका, नाहीतर हे प्रिमिक्स लगेच खराब होतं, भाजीला खवट वास येतो आणि प्रीमिक्सला सुद्धा खवट वास येतो. तर इथे मी करप छान प्रकारे या सर्व जिन्नसमध्ये मिक्स करून दिली आहे आणि थोडे थोडे आपल्याला हे प्रिमिक्सचं साहित्य घ्यायचं आहे आणि अगदी लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून अगदी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्त अशी बारीक पावडर आपण तयार करून घेतली आहे. डायरेक्टली तुम्ही गिरणीवरून दळलं तरीही चालेल, परंतु ती खूप जास्त फाईन पावडर होते आणि ही फाईन पावडर आपल्याला नको आहे, म्हणून अगदी रवाळ किंवा रवाळपेक्षा थोडंसं अजून बारीक आपल्याला ही पावडर तयार करायची आहे. त्यामुळे मिक्सरमध्ये केलं तर अतिशय बेस्ट. तर इथे मी मिक्सरमध्ये पावडर तयार करून घेतली आहे आणि आपली जी पीठ चाळायची चाळणी असते ना, त्या चाळणीमध्ये आपण ही पावडर गाळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पावडर छान प्रकारे तयार होते आहे. आता या चाळणीमध्ये जेवढेही मिश्रण उरेल ना जाडसर, ते सर्व मिश्रण परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अजून बारीक दळणार आहोत आणि परत अशाच प्रकारे सर्व जिन्नस आपण दळून आणि चाळणीने चाळून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी रव्यापेक्षा बारीक आणि पिठापेक्षा थोडंसं जाड असं पीठ तयार होतं. तर इथे मी अशाच प्रकारे सर्व जेवढेही आपण भाजलेले साहित्य आहे ना, ते सर्व साहित्य अशाच प्रकारे मिक्सरमध्ये दळून आणि मस्त अशी पावडर तयार करून चाळणीने चाळून घेणार आहे. तुम्ही हे जे प्रिमिक्स आहे ना, फक्त ग्रेव्हीलाच नाही तर तुम्ही थालीपीठ बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकतात. अतिशय उत्तम आणि बेस्ट आहे, हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही हे प्रिमिक्स नक्कीच बनवून ठेवा आणि एका एअर टाईट कंटेनरमध्ये, एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये जरी तुम्ही भरून ठेवलं ना, तर 6 ते 7 महिने फ्रीजमध्ये न ठेवता हे प्रिमिक्स अजिबात खराब होत नाही. हे प्रिमिक्स जे आहे ना, ते तुम्ही थालीपीठसाठी सुद्धा वापरू शकतात. जर तुम्ही बाहेर काम करत असणार, जॉब करत असणार आणि घरी येण्याच्या वेळी जर तुम्हाला भाजीला खूप जास्त वेळ लागत असेल, भाजीला तर वेळ लागतोच परंतु जास्त वेळ लागत असेल ग्रेव्ही बनवण्यासाठी, तर हे प्रिमिक्स अतिशय बेस्ट आहे. तुम्ही अशा प्रकारे संडेच्या दिवशी किंवा तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा हे प्रिमिक्स एकदाच बनवून ठेवू शकता. फ्रीजमध्ये किंवा वरतीही ठेवलं तरी हे 6 ते 7 महिने अजिबात खराब होत नाही, त्यामुळे टेन्शनच नाही. अगदी 10 मिनिटाचं काम तुम्ही 5 ते 6 मिनिटात अगदी इझिली करू शकतात. तर चला मग आता ह्या प्रिमिक्सपासून भाजीला किंवा करीला ग्रेव्ही आणायची कशी ते बघूया. तर एका वाटीमध्ये मी 2 चम्मच इथे प्रिमिक्स घेतला आहे, त्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाणी कोमट किंवा थंडगार राहिलं तरीही चालेल, फक्त डायरेक्टली उकळतं पाणी अजिबात घालू नका, नाहीतर यामध्ये लम्प्स किंवा गाठी येतील. तर इथे मी अगदी रूम टेम्परेचरचं पाणी घेतलं आहे आणि हे पाणी आपण या प्रिमिक्समध्ये छान प्रकारे मिक्स करणार आहोत, म्हणजे गाठी किंवा लम्प्स अजिबात होणार नाही. तर हे प्रिमिक्स आपण उकळत्या भाजीमध्ये टाकणार आहोत आणि उकळत्या भाजीमध्ये टाकल्यानंतर अगदी 5 ते 6 मिनिटात या भाजीला छान उकळी आली की लगेच ग्रेव्ही येते आणि छान मस्त अशी ग्रेव्हीदार भाजी तयार होते. व्हेज असो किंवा नॉन व्हेज असो, करी असो किंवा भाजी असो किंवा आमटी असो, ही रेसिपी अगदी बेस्ट आहे. हे प्रिमिक्स अतिशय बेस्ट आहे, तुम्ही एकदा हे नक्की बनवा. तर आजची प्रिमिक्स रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर प्लीज एक लाईक तर नक्कीच करा आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया आपण पुढच्या नवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि हॅपी राहा.